नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार एकतीस मे दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे अपडेट आलेले असून जायकवाडी धरणात आजची परिस्थिती काय आहे, एकूण जायकवाडी धरणात किती पाटा पाणीसाठा जमा झालेला आहे, पाहूयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे धरणाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, राज्यात सगळीकडेच मान्सूनपूर्व पाऊस झालेला असल्यामुळे अनेक ठिकाणच्या नद्या, नाले, ओढे भरून वाहत आहेत, पण अद्याप जायकवाडी धरणात म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. यामुळे जायकवाडी धरणात आवक जमा होण्यास कमी सुरुवात झालेली आहे. तर आजच्या आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणामध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी एवढा पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा बावीस पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी इतका आहे. टक्केवारीबाबत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण एकोणतीस पूर्णांक एकोणऐंशी टक्क्यावर असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाचे मंत्री यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.